Welcome to everyone on Rathod MPSC Academy online platform. So let us discuss about remote sensing. What is meant by remote sensing? So this word is made up of two words, remote and sensing. Remote means anything which is placed at a distance away from another thing. Remote म्हणजे एखादी वस्तू एका वस्तूपासून दूर अशा अंतरावर ठेवलेली आहे. तर सेन्सिंग म्हणजे काय? सेन्सिंग म्हणजे सेन्स करणं, त्याबद्दल इन्फॉर्मेशन गॅदर करणं. तर रिमोट सेन्सिंगमध्ये काय होते, जमिनीवर एक वस्तू असेल आणि सॅटेलाइट कुठे असेल, स्पेसमध्ये, अवकाशामध्ये. तर तो सॅटेलाइट काय करेल, या जमिनीवरच्या वस्तूची, या जमिनीची टोपोग्राफी, इथले माउंटेन्स, इथले झाडं, इथली वनसंपत्ती, खनिज संपत्ती याच्याविषयीची माहिती गोळा करेल. तर सुदूर संवेदन, सुदूर संवेदन म्हणजेच remote sensing. तर दूर ठिकाणावरून माहिती गोळा करण्याच्या प्रक्रियेलाच remote sensing असं म्हटले जाते. तर रिमोट सेन्स करायचे, माहिती गोळा करायचे, तर माहिती गोळा करण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा लागेल एक एनर्जीचा सोर्स. तर हा एनर्जीचा सोर्स का लागतो? कारण आपल्याला माहिती गोळा करण्यासाठी प्रकाश पाहिजे आणि हे प्रकाश ॲक्च्युली प्रोव्हाइड केला जातो सूर्याद्वारे. तर सूर्याचे आता रेज आहेत, लाईट आहे. हे सूर्याचे जे सूर्यकिरण आहेत हे जमिनीवर पहिल्यांदा काय होतील, धडकतील, जमिनीवर हे जाऊन पोहोचतील. मग जमीन मटेरियलला बनलेली आहे, सँडनं बनलेली आहे, स्लीटनं बनलेली आहे, क्लेनं बनलेली आहे, कॉन्क्रीट आहे, मेटल्स आहेत. तर डिफरंट एलिमेंट्सनं काय बनलेली आहे आपली पृथ्वी. आता हे पृथ्वीवरचं जे सरफेस आहे याच्यावर खूप साऱ्या गोष्टी आहेत. त्या पृष्ठभागावरच्या वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत, वेगवेगळ्या ज्या वस्तू आहेत, त्या काय करतील तर या सूर्यप्रकाशाला ॲब्झॉर्ब करतील, आपल्यामध्ये समाविष्ट करून घेतील. कारण कोणत्याही मटेरियलची, कोणत्याही पदार्थाची एक प्रॉपर्टी असते, त्या प्रॉपर्टीचं नाव असते ॲब्झॉर्प्टन्स. ॲब्झॉर्प्टन्स म्हणजे काय, तर जे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन असेल, इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन म्हणजे काय, तर लाईट. सिम्पली लक्षात घ्यायचं, फॉर्म ऑफ एनर्जी जी वेव्हजमध्ये ट्रॅव्हल करत असते त्याला आपण काय म्हणतो, इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन. त्याचाच एक छोटा भाग आहे व्हिजिबल लाईट. व्हिजिबल लाईट म्हणजे अशी किरणं, अशा वेव्स ज्या की आपण डोळ्याने पाहू शकतो. आता सूर्यप्रकाश आहे, तो सुद्धा काय करतो? व्हिजिबल लाईट देतो पृथ्वीवर. तर व्हिजिबल लाईट हा एक इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन, इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रमचा काय आहे? भाग आहे. तर प्रत्येक सबस्टन्स डिफरंट मिनरल्स, डिफरंट एलिमेंटनं बनलेला आहे. मग हे काय करतील? तर या सूर्यकिरणाला ॲब्झॉर्ब करतील, आपल्यामध्ये समावून घेतील. आता ॲब्झॉर्प्टन्स सोबतच एक दुसरी प्रॉपर्टी येते, तिचं नाव असते रिफ्लेक्टन्स. तर सूर्याने दिलेली एनर्जी आपल्यामध्ये समाविष्ट करून घेणे म्हणजे ॲब्झॉर्प्टन्स. व ॲब्झॉर्ब केल्यानंतर त्या गोष्टीला, त्या एनर्जीला परावर्तित करणे, आपल्यामधून काढून टाकणे, याला म्हणतात रिफ्लेक्टन्स. तर एक सेकंड, तुम्ही लहानपणी 8वी 9वीला एक कॉन्सेप्ट शिकला असेल ग्रीन हाऊस गॅसचा. तर पृथ्वीवर काय येतात? शॉर्ट वेव्ह रेडिएशन येतात. सूर्याकडून काय येतात? Short wave radiation. तर शॉर्ट वेव्ह रेडिएशन म्हणजे काय? तर ज्या रेडिएशनची वेवलेंथ कमी असेल, ज्यांची वेवलेंथ कमी, ज्या वेव्हची वेवलेंथ कमी, ते कोणतं रेडिएशन? Short wave radiation. तर हे शॉर्ट वेव्ह रेडिएशन येते, याला पृथ्वीचा जो पृष्ठभाग असतो, पृथ्वीचा जो सरफेस असतो, तो काय करत असतो? ॲब्झॉर्ब करत असतो. ॲब्झॉर्ब केल्यानंतर मग हीच कॅप्चर केलेली एनर्जी, ही आत घेतलेली एनर्जी, आत घेते, एनर्जी आत घेते, या प्रॉपर्टीला आपण काय म्हटलं होतं? ॲब्झॉर्ब. तर मग सुरुवातीला एनर्जी आत घेतली, आत घेतल्यानंतर हीच एनर्जी, ही शॉर्ट वेव्ह मध्ये जी एनर्जी आली ती लॉंग वेव्ह रेडिएशनच्या फॉर्ममध्ये काय करते? पृथ्वी आपल्या बाहेर काढते. या बाहेर काढण्याच्याच प्रोसेसला म्हणतात रिफ्लेक्टन्स. तर एका लिमिटपर्यंत ॲब्झॉर्ब करेल, नंतर मग ॲब्झॉर्प्शन थांबल, मग स्वतःतूनच एनर्जी पृथ्वी बाहेर काढल. या बाहेर काढण्याच्या प्रोसेसलाच काय म्हटलेलं आहे? रिफ्लेक्टन्स. आता तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, येताना जे सूर्यकिरण असतात ते शॉर्ट वेव्ह रेडिएशन असतात आणि जाताना पृथ्वीपासून जे रिफ्लेक्ट होऊन गेलेले आहेत ते लॉंग वेव्ह रेडिएशन असतात. तर पृथ्वीवर गरमी जे राहते, हीट जी असते ती फक्त लॉंग वेव्ह रेडिएशनमुळेच असते. तर remote sensing मध्ये काय असते? तर सुरुवातीला सूर्यापासून शॉर्ट वेव्ह रेडिएशन येतील, ते शॉर्ट वेव्ह रेडिएशन पृथ्वीच्या पृष्ठभागावर ज्या वस्तू आहेत, अजून पृथ्वीचा जो प्लेन पृष्ठभाग आहे त्याच्यावरती धडकतील. धडकल्यानंतर काय होईल? पृथ्वीचे जे मिनरल्स आहेत, जे पृष्ठभाग आहे त्याच्यावरच्या ज्या वस्तू आहेत त्या या शॉर्ट वेव्ह रेडिएशनला आपल्यामध्ये ॲब्झॉर्ब करतील, आत घेतील. आत घेतल्यानंतर काय करतील?
काही एनर्जी बाहेर करतील, त्यालाच रिफ्लेक्टन्स म्हणलं. आता मग ही सुद्धा वेव्हच्या फॉर्ममध्ये एनर्जी आहे, लॉंग वेव्ह रेडिएशन. ते लॉंग वेव्ह रेडिएशनला कॅप्चर कोण करेल? सॅटेलाइट. मग सॅटेलाइटनं कॅप्चर केल्यानंतर सॅटेलाइटनं वेव्हजला कॅप्चर केलं, सिग्नल आलं सॅटेलाइटकडे, मग या सिग्नललाच डबल पृथ्वीवरती पाठवलं जाते आणि आपल्याला माहिती भेटत असते. तर या पूर्ण प्रोसेसला काय म्हटलेलं आहे? Remote sensing. तर पहिल्यांदा सूर्यापासून एक शॉर्ट वेव्ह रेडिएशन येतील, त्याला ॲब्झॉर्ब केलं जाईल पृथ्वीच्या पृष्ठभागावरून, तिथून निघतील रिफ्लेक्टेड वेव्ज. या रिफ्लेक्टेड वेव्हजला सॅटेलाइट कॅप्चर करेल आणि या रिफ्लेक्टेड वेव्हचं नंतर ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे परिवर्तन सिग्नल्समध्ये करेल आणि हे सिग्नल अँटिनाद्वारे पृथ्वीवर कॅप्चर केले जातील. हे सर्व प्रोसेसलाच म्हटलं जाते remote sensing. तर रिमोट सेन्सिंगमध्ये कोणकोणते घटक आवश्यक आहेत? तर पहिला घटक आहे सनलाईट, दुसरा घटक आहे ॲटमॉस्फिअर, तिसरा घटक आहे अर्थ फीचर्स, चौथा इम्पॉर्टंट घटक आहे सॅटेलाइट, पाचवा इम्पॉर्टंट घटक आहे अँटिनाचं रिसिव्हर आणि सहावा आहे कम्प्युटर अनालिसिस. आता ते सिग्नल जे आलेलं आहे त्या सिग्नलला माहितीमध्ये कन्वर्ट करणं, इन्फॉर्मेशनमध्ये ट्रान्सफॉर्म करण्याचं कामालाच काय म्हटलं जाते? Computer analysis. तर त्यासाठी वेगवेगळे सॉफ्टवेअर असतील, जसं की इरडास आहे, बीफ आहे, हे आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. आपण आता फक्त बेसिक हे पाहतोय की remote sensing म्हणजे काय. तर शॉर्ट वेव्ह रेडिएशन आले, त्याला पृथ्वीच्या पृष्ठभागावरील वस्तूंनी कॅप्चर केलं आणि त्यातून लॉंग वेव्ह रेडिएशन निघाले. त्या लॉंग वेव्ह रेडिएशनला सॅटेलाइटनं कॅप्चर केलं आणि सिग्नलच्या फॉर्ममध्ये अँटिनावर पाठवलं आणि अँटिनाने त्या सिग्नलला अनालिसिस करून माहिती आपल्याला दिली. या सर्व प्रोसेसलाच remote sensing म्हटलं जाते. तर नेक्स्ट टॉपिकमध्ये आपण रिमोट सेन्सिंगच्या बेसिक कॉन्सेप्ट पाहणार आहोत. Thank you.